vote चोरी हो रही है, इलेक्शन कमीशन vote चोरी में इन्वॉल्व।
विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप केला आहे. यासाठी निवडणूक आयोग जबाबदार असल्याचे म्हटलेले आहे. विशेषतः कर्नाटक, महाराष्ट्र व इतर राज्यातील मतदार याद्यांमध्ये त्रुटी असल्याचे आणि मतचोरी झाल्याचे विरोधी पक्षांचे म्हणणे आहे. आता या पार्श्वभूमीवर आपण थोडंसं निवडणूक आयोगाविषयी पाहूया. निवडणूक आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था देखील आहे. निवडणुकींवर देखरेख ठेवणं, निवडणुकांवर नियंत्रण ठेवणं, सूचना देणं इत्यादी बाबी राज्यघटनेच्या 324 कलमामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. याशिवाय मतदार याद्यांबाबत तरतुदी, प्रौढ मताधिकार यासारख्या तरतुदी 325 ते 329 मध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. सद्यस्थितीमध्ये निवडणूक आयोगामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर दोन निवडणूक आयुक्त यांचा समावेश आहे. राष्ट्रपतींकडून निवडणूक आयुक्तांची नेमणूक केली जाते आणि त्यांचा कार्यकाळ 6 वर्ष एवढा असतो. नव्याने 2023 मध्ये जो कायदा केला आहे त्यानुसार पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री यांच्या समितीने दिलेल्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींद्वारे निवडणूक आयुक्तांची नेमणूक केली जाते. साहजिकच या समितीमध्ये सत्ताधारी पक्षाचं बहुमत असल्यामुळं निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर आणि स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विशेष म्हणजे अनुप बनवरलाल खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सरन्यायाधीश यांची समिती नेमण्यात यावी असा सल्ला दिला होता. थोडीशी आपण निवडणूक आयोगाची इतर कार्य बघूया. मतदार याद्या तयार करणं, त्या दुरुस्त करणं, राजकीय पक्षांना मान्यता देणं, पक्षचिन्ह देणं, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अर्थात आचारसंहितेची अंमलबजावणी करणं, याशिवाय राजकीय पक्षांमधील फूट, स्प्लिट आणि मर्ज याबाबत निर्णय देणं, याशिवाय राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना सभागृहातील सदस्यांचे सदस्यत्व रद्द करण्याबाबत सल्ला देणं. हे कार्य बघितल्यानंतर आता विरोधी पक्षांनी काय आरोप केले ते बघूया. पहिला आरोप म्हणजे 11,900 मतदारांनी हे एकाच मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पोलिंग स्टेशनवर मतदान केलंय. दुसरा आरोप, 40,000 असे मतदार आहेत की त्यांचे अस्तित्वच नाही.
म्हणजे मतदान ओळखपत्रातील पत्त्यांवर त्यांचे कोणतेच अस्तित्व नाही. तिसरा म्हणजे छोट्याशा घरामध्ये अनेक मतदार असल्याची नोंदणी करण्यात आली आहे. उदाहरणार्थ एका लहानशा खोलीमध्ये 80 मतदार राहत असल्याची नोंद करण्यात आली आहे. अनेक मतदारांचा पत्ता म्हणून एखाद्या उद्योग व व्यापारी आस्थापनांचा पत्ता देण्यात आलाय, मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी संबंधित व्यक्ती वास्तव्यातच नाही. दुसरी गोष्ट, फॉर्म 6चा गैरवापर करण्यात आलेला आहे असा आरोप आहे. आता हा फॉर्म नवीन मतदार नोंदवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ वयस्कर व्यक्तीची नोंद 2 महिन्यांमध्ये 2 वेळा केली गेलेली आहे आणि या व्यक्तीनं दोनदा पोलिंग स्टेशनवर मतदान केलंय. थोडक्यामध्ये हे जे आरोप आहेत या आरोपांचं आपण समराईज करायचं म्हणलं, एक म्हणजे डुप्लिकेट मतदान, दुसरं म्हणजे खोटे आणि चुकीचे पत्ते, तिसरं म्हणजे एकाच पत्त्यावर अनेक मतदानकर्त्यांची नोंदणी, चौथं म्हणजे चुकीचे फोटो आणि पाचवं म्हणजे फॉर्म 6चा गैरवापर. आता मग निवडणूक आयोगानं काय केलं पाहिजे? मतदार यादी मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, जेणेकरून उपलब्ध माहितीचं विश्लेषण अभ्यासक, नागरी समाज आणि सर्व नागरिक मिळून करू शकतील आणि त्यामुळं निवडणूक आयोगावर उपस्थित झालेले प्रश्नचिन्ह देखील यामुळं दूर होऊ शकेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.